नमस्कार. गावाच्या टोकाला एक जुने स्मशान होते. दिवसासुद्धा जिथे लोक हळू आवाजात बोलत आणि सूर्य मावळला की तिथे पूर्ण अंधार पसरत असे. त्या स्मशानाच्या मध्यभागी एक प्रचंड वडाचे झाड होते. झाडाच्या सावलीत अर्धवट मातीखाली गेलेले एक छोटे शिवलिंग होते. कोणी म्हणे ते खूप जुने आहे, कोणी म्हणे पूर्वी तिथे मंदिर होते. पण आता तिथे फक्त राख, शांतता आणि वाऱ्याचा आवाज उरला होता. त्या स्मशानात रोज एक माणूस येत असे. त्याचे नाव गणू. अंगावर साधा फाटका शर्ट, कमरेला जुनं धोतर, पायात चप्पलही नाही. दिवसभर तो गावात मजुरी करत असे. कधी शेतात राबायचा, कधी विटा उचलायचा, कधी जनावरांना चारा कापायचा. मिळेल ते काम करून तो संसार चालवत होता. संध्याकाळ झाली की तो थोडा वेळ थांबे आणि मग एका छोट्या डब्बीत तेल, मातीचा दिवा आणि वात घेऊन स्मशानाच्या दिशेने निघत असे. गावातले लोक त्याला पाहून कुजबुजत, "पुन्हा चाललाय वेडा." कोणी हसायचं, कोणी म्हणायचं, "स्मशानात रोज दिवा लावतो म्हणे." काही जण मुलांना घाबरत, "ऐकत नाहीस तर गणूसारखा स्मशानात जाशील." पण गणू कधी उत्तर देत नसे. स्मशानात पोचल्यावर तो सरळ त्या शिवलिंगासमोर बसत असे. आधी हाताने जागा साफ करायचा, राख बाजूला करायचा, मग शांतपणे दिवा लावायचा. दोन्ही हात जोडून डोळे मिटून बसायचा. तो काही मोठे मंत्र म्हणत नसे, फक्त हळू आवाजात म्हणत असे, "देवा, मला काही नको, फक्त मला चुकीचा मार्ग दाखवू नकोस. माझं मन तुझ्या आठवणीत राहू दे." गणूचा संसार मात्र सोपा नव्हता. त्याची बायको सावित्री आणि सात वर्षांचा मुलगा रामू. घर मातीचं, छपरातून पावसात पाणी गळे. कधी दोन वेळचं जेवण मिळे, कधी एक वेळचंही नाही. एक वर्ष गावावर दुष्काळ कोसळला. विहिरी आटल्या, शेतं कोरडी पडली. कामं बंद झाली, मजुरी मिळेनाशी झाली. गणू दिवसभर फिरूनही रिकाम्या हाताने घरी परतू लागला. घरात धान्य संपले. सावित्रीच्या डोळ्यात चिंता होती. एका रात्री ती म्हणाली, "तू रोज स्मशानात दिवा लावतोस, देवाला इतकी सेवा करतोस, मग आपल्याला काय मिळालं? मुलगा उपाशी झोपतोय." गणू शांत बसला. त्याने हळूच आवाजात उत्तर दिलं, "मी देवाशी सौदा करत नाही. मी दिवा लावतो कारण माझ्या मनात अंधार वाढू नये म्हणून." सावित्री काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात वेदना होत्या. दुसऱ्या दिवशी घरात तेलात शेवटचा थेंब उरला होता. सावित्रीने डबीत पाहून सांगितलं, "हे शेवटचं आहे. उद्या दिवा कसा लावणार?" गणूने तोच थेंब डबीत घेतला. म्हणाला, "आजचा दिवा लावू दे, उद्या काय करायचं ते उद्या बघू." त्या रात्री आकाश ढगांनी भरलं होतं. वारा जोरात सुटला होता. स्मशानात राख उडत होती. वडाच्या झाडांच्या फांद्या हलत होत्या. वातावरण अगदीच बेसूर दिसत होतं.
गणू तिथे पोचला. हाताने शिवलिंगाच्या जवळची जागा साफ केली. दिवा ठेवला. कापऱ्या हातांनी तो पेटवला. पण वाऱ्याने दिवा लगेच विझवला. त्याने पुन्हा पेटवला, पुन्हा विझला. तिसऱ्यांदा पेटवताना त्याच्या बोटाला आग लागली. त्वचा भाजली. तेल जवळजवळ संपलं होतं. तो क्षणभर थांबला. मनात विचार आला, आज नको लावू, घरी जाऊ. पण लगेच त्याने डोळे मिटले. देवा, हा शेवटचा थेंब आहे. उद्या कदाचित येऊ शकणार नाही, पण आजचा दिवा विझू देणार नाही. त्याने हाताने दिव्याभोवती आडोसा केला आणि पुन्हा पेटवला. अचानक वारा थांबला. पूर्ण शांतता पसरली. झाडांची पानेसुद्धा हलत नव्हती. दिवा स्थिर जळू लागला. गणू डोळे मिटून बसला होता. तेवढ्यात त्याला स्पष्ट आवाज ऐकू आला, गणू. त्याने डोळे उघडले. आसपास कोणी नव्हतं. पुन्हा आवाज आला, तू हा दिवा का लावतोस? गणूने घाबरून न जाता उत्तर दिलं, अंधार आहे म्हणून. तुझ्या घरात भूक आहे, दारिद्र्य आहे, तरी इथे का येतोस? गणूच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, घरचा अंधार मी सहन करीन, पण मनाचा अंधार नाही सहन होणार. हा दिवा माझ्यासाठी आहे, माझ्या श्रद्धेसाठी. क्षणात शिवलिंगातून मंद प्रकाश झळकू लागला. तो प्रकाश वाढत गेला. संपूर्ण परिसर उजळून निघाला. गणू स्तब्ध झाला. त्या तेजामध्ये जटाधारी, त्रिशूळधारी करुणामय स्वरूप प्रकट झाले. ते होते शिवा. गणू खाली कोसळला. देवा! मंद आवाज आला. गणू, मी तुझी परीक्षा घेत होतो. लोकांच्या हसण्याने, दारिद्र्याने, भुकेने तुझी श्रद्धा ढळते का ते पाहत होतो. तू काही मागितलं नाहीस. तू फक्त मन शुद्ध राहू दे असे मागितलंस. गणू थरथरत म्हणाला, मला काही नको. माझ्या कुटुंबाला अन्न मिळू दे आणि माझं मन असंच तुझ्या आठवणीत राहू दे. महादेव म्हणाले, ज्याला काही नको असतं त्याला सर्व मिळतं. तुझ्या घरात भूक राहणार नाही. पण लक्षात ठेव, दिवा कधी विझू देऊ नकोस. तेज हळूहळू कमी झाले. पुन्हा स्मशान पूर्वीसारखं शांत झालं. पण दिवा अजूनही स्थिर जळत होता. दुसऱ्या दिवशी गावात बातमी पसरली. गावाच्या बाहेर जुन्या पाणी विहिरीत पाणी लागले. एका व्यापाऱ्याने तिथे धान्य गोदाम उघडले आणि कामगार हवे होते. गणूला कायम काम मिळाले. नियमित मजुरी सुरू झाली. हळूहळू घरात अन्न भरले. मुलगा शाळेत जाऊ लागला. सावित्रीच्या चेहऱ्यावर हसू परतले. पण गणू बदलला नाही. तो रोज संध्याकाळी स्मशानात जाऊन दिवा लावत राहिला. आता काही गावकरीही त्याच्यासोबत येऊ लागले. जिथे लोक भीतीने येत नव्हते, तिथे आता श्रद्धेने येऊ लागले. काही वर्षांनी त्या जागी छोटंसं मंदिर बांधून घेतलं. पण गणू नेहमी म्हणायचा, देव या दगडात नव्हता, तो माझ्या विश्वासात होता. हा दिवा देवासाठी नव्हता, माझ्या मनासाठी होता. त्या स्मशानातील दिव्याने गावाचा अंधार दूर केला नाही, पण एका माणसाच्या श्रद्धेने संपूर्ण गावाला प्रकाश दाखवला. या कथेतून शिकवण एकच, परिस्थिती काहीही असो, श्रद्धा जर चौदामुक्त असेल तर देव परीक्षा घेतो, पण कधीच सोडत नाही. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भावनिक, भक्तिपूर्ण आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी स्वाती मोटिवेशनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.